नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की big breaking news आहे बघा, लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी आलेली आहे. तर बहिणींनो, तुम्हाला सावधान व्हायचं आहे. तर ते का व्हायचं आहे, कशामुळे व्हायचं आहे, कुठली ती धक्कादायक बातमी आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतो आहे, ती अशी आहे की बहिणींनो बघा, लाडक्या बहीण योजनेविषयीचे विविध चॅनलवाले विविध असे खोटे व्हिडिओ बनवून तुम्हाला फसवत आहे, त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका, त्यांचे व्हिडिओ बघू नका. तुम्हाला खरी माहिती फक्त आपल्या V.D All Exam चॅनलवरतीच मिळणार आहे, त्यामुळे आपल्या V.D All Exam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. कारण जर का तुम्ही सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचाल. त्याच्यामुळे आपल्या V.D All Exam चॅनलला नक्की बहिणींनो सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर ठीक आहे बहिणींनो, आता कोणताही वेळ न वाया घालवता आपण बघूया की लाडक्या बहिणींसाठी कुठली धक्कादायक बातमी आहे आणि तुम्हाला का सावधान व्हायचं आहे. तर चला आपण कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा बहिणींनो, आता लाडक्या बहीण योजनेची मोठी धक्कादायक बातमी इथे आलेली आहे. ती ती कुठली आहे ती मी तुम्हाला दाखवतोय. कोणती आहे ती मी तुम्हाला दाखवतोय, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता आहे. बघा की धक्कादायक बातमी, लाडक्या बहिणींची KYC करताना फसवणूक झालेली आहे. ती कशा प्रकारे झाली मी तुम्हाला सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा इथे तिथं स्क्रीनवरती दिलं असेल, दिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल असा आता की एका लाडक्या बहिणीने जवळच्या दुकानात KYC करण्यासाठी कागदपत्रे दिली आणि फसव्या एजंटने तिच्याकडून ओ टी पी मागून मोबाईलवरून पैसे ट्रान्सफर केले. बहिणीचे हजारो रुपये खात्यातून गायब झालेले आहे. तर बहिणींनो, एका लाडक्या बहिणीने काय केलं की आपली ओ टी पी त्या एका दुकानदाराला दिली अशा, आणि त्या दुकानदाराने त्या ओ टी पीच्या माध्यमातून तिच्या अकाउंटमधून पैसे गायब केले. त्याच्यानंतर एक परवाच्याला एक अजून एक इथे धक्कादायक अशी घटना घडली की एका लाडक्या बहिणीला कॉल आला आणि त्या कॉलवरती समोरचा व्यक्ती बोलला की मी सरकारचा कर्मचारी बोलतोय आणि तुमची KYC करण्यासाठी आम्हाला ओ टी पी लागत आहे. तर त्या लाडक्या बहिणीने सुद्धा त्या अनोळखी आलेल्या कॉलला ओ टी पी दिला आणि तिच्या खात्यामधले सुद्धा पैसे गायब झाले. अशा प्रकारची एक धक्कादायक बातमी सुद्धा इथे घडली आहे. तर बहिणीने तुम्हाला सावधान व्हायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कोणते सावधानतेचे संदेश सरकारकडून आलेले ते मी तुम्हाला सांगतोय. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा की ओ टी पी कोणालाही सांगू नका. कुठल्याही कॉल तुम्हाला आला, अनोळखी कॉल आला, कोणी म्हटलं म्हणत जरी असलं की सरकारचा कर्मचारी वगैरे वगैरे, तर त्यांना ओ टी पी सांगू नका. फक्त अधिकृत केंद्र केंद्रातच जाऊन KYC करा. अर्थात जे काही नेट कॅफे तुमच्या ओळखी पाळखीचे असतील तिथेच जाऊन तुम्ही KYC करा. रसीद मिळाल्याशिवाय जागा सोडू नका. तुम्हाला त्याची पावती मिळाल्याशिवाय जागा सोडायची नाही आहे तुम्हाला. त्याच्यानंतर मोबाईलवर आलेला मेसेज तपासा. मोबाईलवर तुमची <coughs> KYC successful झाली का नाही ते सुद्धा तुम्हाला तपासायचं आहे ना. अशा घटना टाळण्यासाठी सरकारने लोकांना सावध राहण्याचे आवाहन केलेले आहे. आता तुम्हाला कोणती इथे इथे सा सावधानता बाळगायची परत की के वाय सी करताना फसवणुकीचे प्रकरण वाढले. बहिणींनी लक्षात ठेवायचं आहे की फसवे एजंट तुमच्याकडून पैसे मागत असतील तर त्यांना पैसे देऊ नका. के वाय सी करताना फक्त आधार कार्ड, बँक पासबुकचीच माहिती द्या आणि त्याच्यानंतर O T P, PAN, A T M, password कोणालाही सांगू नका, कारण हे साधनं के वाय सीसाठी लागत नाही. फक्त आधार कार्ड असेल तुमचं तर के वाय सी होते. के वाय सी पूर्ण झाल्यावर रसीद मिळाली का ते नक्की तपासायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, अजून काही महत्त्वाच्या सूचना सरकारकडून तुम्हाला आल्या आहे, त्या म्हणजे बघा, हे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ख- सरकारकडून सूचना, के वाय सी करताना खबरदाऱ्या तुम्हाला हे घ्यायच्या आहे. फक्त सरकारी किंवा अधिकृत केंद्रातच के वाय सी करा. आता तुम्ही म्हणसाल की सर घर बसल्याही के वाय सी करता येते. हो, करता येते. तुम्ही घर बसल्याच करा. शक्यतो शक्यतो जवळच्या ओळखीचं पाळखीचं दुकान असेल तर काय हरकत नाही. तो ओळखीचा व्यक्ती बदना बदमाश नसावा, फक्त याची दक्षता घ्या. आणि शक्यतो अनोळखी कॉलला कोणीही ओ टी पी देऊ नका, ही मी वारंवार तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर Aadhaar card, bank passbook, mobile number स्वतः जवळ ठेवा, इतरांपाशी देऊ नका. त्याच्यानंतर ओ टी पी कोणालाही सांगू नका, स्वतः टाईप करा. त्याच्यानंतर कोणतीही फी चार्ज असल्यास अधिकृत पावती घ्या. आता <coughs> के वाय सी करण्यासाठी जे काही नेट कॅफेवाले आहे ते शंभर रुपये वगैरे घेतातच, त्यांना ते तुम्हाला द्यावेच लागणार आहे, त्याच्यात काही दुमत नाही आहे. के वाय सी पूर्ण झाल्यावर रसीद किंवा त्याची स्लिप आपल्याला घ्यायची आहे. तुमची माहिती अकाउंट नंबर, आधार नंबरवर कोणालाही फोनवर देऊ नका. शक्यतो कोणाचा कॉल आला, मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे की कोणत्या अनोळखीचा वगैरे कॉल आला तर फोनवरती शक्यतो माहिती देऊ नका. त्याच्यानंतर के वाय सी झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवर आलेला कन्फर्मेशन मेसेज तपासा, म्हणजे बाबा तुमची यशस्वी के वाय सी झाली का नाही हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तपासा तपासायचं आहे. के वाय सी करताना गर्दी टाळा, तुमची कागदपत्रे स्वतःजवळ ठेवा. त्याच्यानंतर बनावट लिंक व्हॉट्सअपवर मेसेज वर क्लिक करू नका. शंका आली तर ताबडतोब बँक किंवा योजना कार्यालयाशी संपर्क साधा. आता तुम्हाला काय करायचं आहे, जे काही व्हॉट्सअपवरती बनावट मेसेज फिरत असतात की तुमची के वाय सी घरबसल्या करा, फक्त या लिंकवरती ओ टी पी टाका, अशा पद्धतीच्या के वाय सी करण्याच्या भानगडीत तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका. तुम्हाला सावधानता ही बाळगायची आहे, तुम्हाला सावधान हे व्हायचं आहे की के वाय सी करत असताना तुम्ही एक तर स्वतःच्या मोबाईलवरती स्वतः करा किंवा तुमच्या जवळचं एखादं नेट कॅफेचं दुकान असेल, तुमच्या ओळखीचा तेथील तो माणूस असेल तर त्याच्याजवळ जाऊन तुमची के वाय सी करून घ्या, कारण के वाय सी करणं हे सरकारने आता बंधनकारक केलेलं आहे. ही सर्वांनी दक्षता पाळा. या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यापर्यंत शेअर करा, कारण येणाऱ्या जी काही आपली लाडकी बहीण आहे त्या बहिणीचं इथं नुकसान होऊ नये आणि तिचा जे काही येणारा हप्ता आहे तो रोखू नये, यासाठी जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, प्रत्येक बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इतर लोक तुम्हाला खोटी माहिती देत आहे, आपणच फक्त महाराष्ट्रामध्ये आपलं चॅनल आहे ती तुम्हाला खरी माहिती देत आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.